शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये व मेहर ट्रेडिंग कंपनी या इन्स्टा अकाउंटमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार गुरुवार, दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. आज धना, मेथी, शेपू याची आवक काय झालेली आहे याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज पूर्ण ग्राउंड तुम्हाला फिरून दाखवतो आहे. आज धना मेथी काय आलेली आहे, त्यात गावठी धना किती आहे, अशोक जाती धना किती आहे, मेथी किती आहे, शेपू किती आहे, याचा आपण एक धावता आढावा आज घेणार आहोत. तर मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने आधी सर्व शेतकऱ्यांनी आपलं वकलं व्यवस्थित लावून ठेवलेले आहेत. आता थोड्याच वेळाने इथं लिलाव चालू होण्या अगोदर सर्व शेतकरी अजून काय माल उतरवत आहेत ते तुम्ही पाहत आहेत. तर आज मार्केटला आवक कशाची जास्त झालेली आहेत याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, ह्या शेडमध्ये पण इकडं धना, मेथी, शेपू अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी लावून ठेवलेले आहे. त्यात अशोक जाती धना आलेला आहे, काही गावठी धना आहे. तर आज मार्केटला मेथीपेक्षा धन्याची आवक जास्त प्रमाणात आली आहे, कालच्यापेक्षा बी जास्त आली आहे. त्याच्या खालोखाल मेथी पण आलेली दिसते आहे. तर अशा पद्धतीने आज आणि त्याच्या खालोखाल शेपू पण आलेली आहे, कांदापात आणि पालक एकदम थोड्या प्रमाणात आलेली आहे. तर अशा पद्धतीने आज मार्केटला आवक झालेली दिसते आहे. तर मित्रांनो, आपला चॅनल LokBharari Yash Meher ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपला LokBharari हा चॅनल यूट्यूब चॅनल आहे आणि मेहर ट्रेडिंग कंपनी हा इन्स्टा अकाउंट आहे. हा अकाउंट ज्यांनी फॉलो केला नसेल त्यांनी फॉलो करून घ्या, कारण आपण इन्स्टा अकाउंटला पण आपले याचे बाजारभाव लिलाव जे असतात ते अपलोड करत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना त्याची पण माहिती कळली पाहिजे, हा उद्देश त्याचा असतो. म्हणून आपला हा शेतकऱ्यांचा जो चॅनल आहे या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. आणि आता थोड्याच वेळात लिलाव चालू होणार आहेत, लिलाव पाहायला जाऊया.
एक, 501, 501, 501, 501, 500.
501 धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशोक धना आहे.
525, 530, 540, 551, 560, 580, 590, 601, 611, 611, 625, 630, 630, 630, 51, 70, 80, 680, 701, 711, 711, 711, 711.
711 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
25, 730, 730, इकडं 730, 730, 40, 740, 751, 751, 70, 770, 770, 770, 770, 770, 780, 780, 780.
780 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
11, 625, 625, 640, 640, 651, 651, 651, 651, 680, 680, 680, 680, तन्मय.
680 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
625, 651, 660, 660, 660, 660, 600.
660 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
800 एक, 851, 900, 951, 1001, 1011, 1011 25, 1030, 1051, 1060, 1101, 11 11, 11 51, 11 60, 1201, 1201, 12 11, 1225, 12 25, 12 30, 12 30, 12 30.
1000.
1230 धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
551.
किरण पिंगळे नाही येणार मला मिठा घे.
किरणला कोण बोलला? 560, 570, 500, 600, 611, 651, 660, 670, 670, 670, 670.
670 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
701, 711, 751, 760, 801, 811, 825, 851, 870, 901, 911, 911, 911 25, 930, 951, 951, 951, 900.
951 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
901, 911, 911 25, 931, 940, 940, 940.
940 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
630, 630, 630.
630 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
680, 725, 751, 780, 801, 801, 900, 1101, 11 25, 11 51, 11 51.
11 1260 झाली.
शेतकरी मित्रांनो, आपण LokBharari Yash Meher हा चॅनल पाहत आहात. ज्या शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही, सबस्क्राईब करून घ्या आणि आपले व्हिडिओ पाहत राहा.
60, 1260, 1260, 1260.
660 धान्याचा बाजारभाव आहे शंभरासाठी. गावठी धाना आहे.
525, 551, 580, 90, 625, 651, 651, 660, 670, 680, 690, 725, 730, 730, 730.
730 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
701, 701, 701, 701 25, 730, 730, 730.
730 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
200, 601, 601, 601, 611, 625, 651, 680, 725, 725, 725, 725, 725.
725 धान्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धाना आहे.
651, 751, 780, 780, 825, 830, 890, 990, 901, 951, 951, 980, 980, 1001, 1025, 1051, 1051, 1051.
1051 कांदापातीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
651, 600, 701, 725, 725, 751, 760, 760, 760, 80, 780, 780, संतोष.
780 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
751, 760, 760, 770, 770, 780, 780, 780, 780, 800, 801.
801 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
501, 501, 551, 560, 560, 580, 90, 625, 630, 651, 660, 680, 690, 701, 725, 725, 725.
बाबू जाधव.
725 मेथीचा बाजारभाव झाला. शेपूचा बाजारभाव शंभरासाठी.
725, 730, 730, 740, 740, योगेश.
740 शेपूचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
760, 760, 760.
760 शेपूचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
25 घ्या, 60 आणि त्याला देऊन टाक.
760, 760, 760, 760.
760 शेपूचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
80, 780, 90, 800, 811, 825, 830, 851, 851.
851 शेपूचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
725, 751, 760, 70, 770, 780, 780, 801, 801, 811, 811, 825, 825, 825.
825 शेपूचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
चला, 780, 780, 801, 801, 801, 801, 801.
801 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
11, 725, 751, 751, 751, 751, 751.
751 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
चला, 651, 80, 680, 725, 725, 725, 725.
701 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
451, 751, 480, 500, 525, 551, 580, 580, 601, 601, 601, 25, 625, 625, 625.
625 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
551, 560, 580, 580, 601, 601, 601, 600.
601 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
580, 580, 601, 601, 601, 601.
601 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
880, 801, 801, 801, 801, 801, तन्मय मुळे.
801 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
701, 701, 701, चला तिचे 701, 701, 701, 725, 725, 751, 780, 790, 801, 801, 801.
801 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
11, 811, 811, 811.
811 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
311, 500, 511, 525, 30, 40, 51, 60, 70, 80, 90, 625, 630, 630, 630.
630 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
551, 580, 601, 625, 625, 30, 651, 651, 651, 600.
651 मेथीचा बाजारभाव आहे शेंबुड्यांसाठी.
660, 70, 670, 80, 680, इकडं 680, 680, 680, 690, 690.
690 मेथीचा बाजार झाला आहे 100 रुपयांसाठी.
501, 501, 51, 580, 601, 625, 651, 680, 680, 680, 680.
680 धन्याचा बाजारभाव आहे शंभरांसाठी. गावठी धाना आहे.
625, 651, 680, 690, 701, 711, 711, 711.
711 मेथीचा बाजारभाव आहे शंभरांसाठी.
11, 725, 730, 730, 730.
730 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
480, 480, 480, 480, 490, 501, 511, 525, 525, 525, 530, 540, 551, 551, 551.
51 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
451, 80, 480, 480, 501, 525, 525, 525, 525.
525 मेथी अशा धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी. गावठी धाना आहे.
525 किरण.
525 धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. गावठी धाना आहे.
600, 701, 711, 725, 30, 740, 740, 751, 760, 760, 760, 760.
760 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
770, 770, 770.
770 धन्याचा मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
790, 790, 790, 790, 790.
790 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
90, 790, 800, 811, 811, 811, 825, 825, 825.
825 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
880, 501, 511, 511, 511, 511, 511, 511, 511.
511 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
525, 525, 530, 530, 530, 530, 530.
530 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
501, 501 तिकडं, 501, 501, 501 रहीम.
501 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
401, 51, 501, 501, 511, 525, 525, 525 किरण पिंगळे.
525 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
725, 51, 80, 801, 801, 801, 801 गिरवी. चला, 801, 801, 801, 801.
801 धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धाना आहे.
801, 811, 825, 825, 825, 830, 851, 860, 880, 880, 880.
80 धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धाना आहे.
451, 480, 525, 540, 540, 551, 580, 601, 601, 611, 611, 611, 611, 611.
90. 51. 600. देऊन टाक.
611 धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोक धाना आहे.
चला, 500, 551, 580, 611, 611 तिकडे, 611, 611, 611, 600.
611 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
625, 30, 630, 630, 630, 600.
630 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
651, 660, 660, 660, 70, 670, 670, 670, 680, 690, 690, 701, 711, 725, 725, 725, 725.
725 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
525, 525, 525, 540, 540, 540, 540, 551, 560, 560, 90, 601, 625, 651, 660, 680, 680, 690, 701, 725, 730, 730, 51, 751, 751, 751.
751 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
701, 701.
701 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
500, 500, 500, 500, 500, 500, 500.
100 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
30, 540, 551, 560, 500, 601, 611, 625, 630, 630, 640, 651, 660, 670, 670, 690, 690, 700, 701, 711, 725, 725, 40, 751, 751, 751, 760, 760, 770, 780, 790.
शेतकरी मित्रांनो, आपण LokBharari Yash Meher हा चॅनल पाहत आहेत.
800, 800.
ज्यांनी सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करून घ्या. 801 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
चला चला चला. 551, 580, 601, 601, 601, 601, 601, संतोष.
601 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
625, 625, किरण पिंगळे.
625 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
625, 625, 625.
625 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
651, 680, 690, 700, 725, 751, 780, 790, 800, 811, 811, 811, 811, 811.
811 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
925, 951, 951, 1001, 1001, 1051, 1080, 1080, 1101, 1125, 1151, 1160, 1160, 1160, 1160, 90, 1190, 1201, 1201, 1201, 1201, 1200.
1201 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
1301, 1301, 1301, 1301,
1301 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
1301, 11, 525, 530, 530, 530, 530, 530.
530 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
570, 570, 570.
570 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
90, 590, 590, 590, 590.
590 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
590, 590, 590.
590 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
90, 590.
590 धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
501, 501, 525, 551, 551, 551, 551, 580, 580, 601, 601, 601, 601, 600.
601 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
611, 625, 630, 630, 40, 640, 640, 640, 640, 640.
640 धन्याचा बाजारभाव झाला, शंभरासाठी गावठी धना आहे.
शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना, मेथी, शेपू, कांदापात, पालक आणि या भाज्यांचे जे काय बाजारभाव झाले, लिलाव झालेले आहेत, त्याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज <clears throat> highest बाजारभाव हा गावठी धन्याला झालेला आहे 100 जोड्यांसाठी. त्याच्या खालोखाल मेथीला बाजारभाव झालेला आहे. तसेच त्याच्या खालोखाल शेपूला बाजारभाव झालेला आहे. पालक आणि कांदापातला अशा पद्धतीने बाजार आहे. कांदापातीचा आज बाजारभाव 1100 ते 1200 आसपास गेलेला आहे. धन्याचा बाजारभाव हा 1200 रुपये गेलेला आहे आणि मेथीचा बाजारभाव हा 600 ते 800पर्यंत हा मेथीचा बाजारभाव गेलेला आहे आणि शेपूचा बाजारभाव 700-800पर्यंत राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच जे शेतकरी आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवत जा, जेणेकरून आपले जे मार्केट आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोघरी आपले हे व्हिडिओ गेले पाहिजे. त्यांना मार्केटला काय चाललं आहे, काय बाजारभाव झालेले आहेत, हे रोजच्या रोज कळले पाहिजे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher ह्या हे चॅनलचं नाव आहे, हे यूट्यूब चॅनल आहे आणि मेहर ट्रेडिंग कंपनी या नावाने आपला इन्स्टा अकाउंट आहे. तर जे इन्स्टा आपले व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी आपले या अकाउंटला फॉलो करा आणि शेअर करत जावा. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपले हे दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.